शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी लढणारे माजी आमदार पाशा पटेल यांची महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राज्य कृषी मूल्य आयोग शेतकऱ्यांचं हित जोपासण्यासाठी काम करेल अशी प्रतिक्रिया आयोगाचे नूतन अध्यक्ष पाशा पटेल यांनी Saam टीव्हीशी बोलताना व्यक्त केली आहे. आमचे प्रतिनिधी दीपक क्षीरसागर यांनी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याशी संवाद साधलेला आपण पाहूया.
राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची नियुक्ती झालेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, सर्वप्रथम Saam TV ॲग्रोवनच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन. आपली राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपण गेली अनेक वर्ष शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी फार मोठा संघर्ष केलेला आहे. नेमके आता आपल्यासमोर कोणती आव्हान आहेत असं आपल्याला वाटतं?
आता राज्यामध्ये, देशामध्ये सर्व ठिकाणी शेतकरी आंदोलनं सुरू आहेत. लोकांची मागणी आपण जर बघितली तर लोक काय मागणी करतात तर आमचं कर्ज माफ करा आणि आम्हाला योग्य भाव द्या.
आवाज थोडं मोठा.
दोन गोष्टीची मागणी होत असते. तर महाराष्ट्राचं जर बघितलं तर आपण कर्जमाफी केलेली आहे. आता लोकांची मागणी आहे ती हमी भावाच्या संदर्भामध्ये. आणि मग नेमकं ही हमी भाव द्यायचं द्यायचं कसं आणि कुठल्या पद्धतीने द्यायचं? आता आहे ती पद्धत अस्तित्वामध्ये, ही पद्धत योग्य आहे का आणखीन कुठल्या पद्धतीचा उपयोग केला पाहिजे? शेतकऱ्यांना परवडेल असे दर कसे असले पाहिजेत? नेमकं शेतकरी खर्च किती करतोय, त्याचं उत्पन्न किती येतं हे बघितलं पाहिजे. शेतकऱ्याचं म्हणजे उत्पादन खर्च कमी करता येते का हे बघितलं पाहिजे. अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तपासून शेतकऱ्याचं समाधान करण्याचीही योग्य वेळ आहे. आणि अशा या हे असे संकट समय आहे खरा खऱ्या अर्थानं. आणि मग शेतकऱ्याला शेती परवडत नाही आणि ग्राहकाला सुद्धा खायला म्हणजे खरेदी करायला परवडलं पाहिजे, अशा दोन्ही गोष्टी आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना सरकारची दमछाक होऊ नये याही गोष्टीचा विचार करा करावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टी पाहता या देशातला शेतकरी आत्महत्या करू नये, या राज्यातला शेतकरी आत्महत्या करू नये आणि शेतकऱ्याला सुखाचे समाधानाचे दिवस यावे, माणूस म्हणून जगण्याची त्याला संधी मिळावी, अशी ही परिस्थिती तयार करण्यासाठी खूप कष्ट करावे लागणार आहेत. आणि मग कृषी मूल्य आयोगाचा उपयोग या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं आहे. आणि आता नवीन दुष्काळात तेरावा महिना म्हणल्यासारखं आता क्लायमेट चेंजचं प्रचंड संकट शेतकऱ्याच्या समोर, शेतीच्या समोर येऊन थांबलेलं आहे. याच्यातून कसे मार्ग काढायचे या या गोष्टीचा अभ्यास कृषी मूल्य आयोगाच्या पद्धतीनं करून शेतकऱ्याला परवडेल असे दर कसे मिळतील आणि ते दर मिळवण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याचं काम या कृषी मूल्य आयोगाचं असतंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक मोठं जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे पासष्ट मध्ये पहिल्यांदा या देशामध्ये कृषी मूल्य आयोगाची स्थापना झालेली आहे. लालबहादूर शास्त्रीच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये. त्याच्यानंतर फक्त हे केंद्रातच कृषी मूल्य आयोग होतं, कुठल्याही राज्यामध्ये नव्हतं. परंतु आता दोन वर्षापूर्वी कर्नाटकामध्ये झालं. महाराष्ट्र आता देशामध्ये दुसरं राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे, परंतु आणि आता तिसरं राज्य म्हणजे मध्य प्रदेशमध्ये होऊ घातलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर केंद्राच्या कृषी मूल्य आयोगामध्ये सुद्धा सरकारी अधिकारीच चेअरमन असतो. कर्नाटकामध्ये सुद्धा कृषी विद्यापीठातला अधिकारीच ह्याचा अध्यक्ष असतो. आणि आता मग मध्य प्रदेशमध्ये जे होणार आहे ते निवृत्त I S अधिकारी होणार आहे. आणि मग हे सगळे सरकारी अधिकारी जे सरकारी नोकरीमध्ये सेवेमध्ये त्यांनी जे केलेले आहे तेच इथं सुद्धा करणार आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीला छेद देत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ता जे काही केलेलं आहे ते माझ्यासारख्या शेतीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची नियुक्ती केलेली आहे. खऱ्या अर्थानं केंद्रातल्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष आणि राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष हे शे शेतकऱ्याचे कार्यकर्ते असले पाहिजे, शेतकऱ्याचे नेते असले पाहिजे आणि मग ती जमिनीशी जोडलेली माणसं असली पाहिजे. वास्तवामध्ये नेमकं काय चाललंय याचं अक्कल असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव करून शेतकऱ्याला परवडतील असे दर कसे मिळ मिळले पाहिजेत, आयात निर्यातीचं धोरण कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या सगळ्या कार्यकर्त्याकडूनच इनपुट मिळू शकतात.
शेतकरी नेते पाशा पटेल यांनी राज्य मूल्य कृषी आयोगाच्या माध्यमानं शेतकऱ्यांना परवडणारी शेती कशी करता येईल अशी व्यवस्था निर्माण करण्याचं त्यांनी कार्य भविष्यामध्ये निश्चित करणार आहेत. सुनील जोशीसह दीपक क्षीरसागर, Saam T V, Mumbai.